रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील नवीन दहिफळ गावात रस्ता नसल्याने त्रस्त झालेल्या शालेय विद्यार्थ्यांनी थेट महिला सरपंचाच्या गाडीवर चिखलफेक करून आपला संताप व्यक्त केला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. नवीन दहिफळ ते ढोर हिंगणी हा शिवरस्ता अनेक वर्षापासून रखडलेला आहे. तब्बल पन्नास वर्षानंतरही गावाला पक्क्या शिवरस्त्याचा लाभ न मिळाल्याने पावसाळ्यात विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल होत आहे. या प्रश्नाबाबत महिला सरपंच सविता शिंदे यांचे पती बाळासाहेब शिंदे यांनी शेवगाव पाथर्डीचे आमदार, जिल्ह्याचे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन पत्रव्यवहार केला होता. मात्र या सर्व प्रयत्नानंतरही गावाला रस्ता मिळण्याची आशा फोल ठरली. काही दिवसापूर्वीच सरपंच सविता शिंदे व त्यांचे पती यांनी विद्यार्थ्यांना आश्वासन दिले होते की रस्त्याच्या प्रश्नावर मुख्यमंत्री यांची भेट घडवून आणू. मात्र हे आश्वासनही पूर्ण झाले नाही. त्यामुळे नाराज विद्यार्थ्यांनी सरपंचाची गाडी अडवून जाब विचारला आणि चिखलफेक करत आपला संताप व्यक्त केला. या घटनेमुळे गावातील विकास कामाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून सरपंच सविता शिंदे व त्यांचे पती हे राजकीय व्यवस्थेचे बळी ठरल्याची चर्चा रंगत आहे.
सविता बाळासाहेब शिंदे. मी गावात जात असताना मुलांनी माझी गाडी अडवली व म्हणले, मॅडम रस्ता कधी करणार आहे तुम्ही, आम्हाला मुख्यमंत्र्याकडे कधी घेऊन जाणार आहे, तुम्ही नुसतं आम्हाला आश्वासनच देतात का दरवेळेस घेऊन जाणार आहे घेऊन जाणार आहे, का बरं नेत नाही? आम्ही तुमच्याकडून जर रस्ता होत नसेल तर आम्ही मुख्यमंत्र्याच्या मुख्यमंत्र्याला भेट घालून द्या, आम्ही मुख्यमंत्र्याशी बोलून मुख्यमंत्र्याला रस्ता मागतो. आमची मुलं रस्त्यामध्ये इतके चिखलामध्ये जातात आणि येतात, आज त्यांची कशी कंडिशन आहे ती आम्हालाच माहिती. मी गावात जात असताना मुलांनी परत दुसऱ्या वेळेस माझी गाडी अडवली व माझ्या गा मला गा गाडीच्या खाली उतरलं व चिखलफेक केली माझ्या गाडीवर. मी रस्त्यासाठी भरपूर पाठपुरावे केले, पण शासनाने ते काही ते घेतले नाही. आमचं गाव पुनर्वसित असून आजपर्यंत आम्हाला कोणत्याच सुसुविधा काहीच नाहीये. पुनर्वसित असल्यामुळे सुद्धा मुलं गुडघीत चिखलातून जाऊन येऊन करते. शिक्षण करणं म्हणजे काही एवढं सोपं नाहीये, त्यांचा अभ्यास सुद्धा पूर्ण होऊ शकत नाही या रस्त्यामुळं.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.